कसे आहात सगळे? स्वच्छ राहत आहे ना? प्रत्येकाने स्वच्छ राहिलेच पाहिजे, कारण स्वच्छता असे जेथे आरोग्य वसे तेथे. आपल्या जीवनातील स्वच्छतेचे महत्व अनन्यसाधारण असे आहे, हे आपण सर्वजण जाणतोच. परंतु हे सर्व आपल्या समाजाला कळते, पण वळत मात्र अजिबात नाही. आणि म्हणूनच आमच्या जिल्हा परिषद शाळा बौद्धपाडा केंद्र खातीवली या इयत्ता पाचवीपर्यंत असणाऱ्या अतिशय छोट्या शाळेतील चिमुकले बाल कलाकार सादर करत आहेत एक बहुरंगी बहुरंगी विनोदी नाटिका, जिचे नाव आहे चला टाकूया एक पाऊल स्वच्छतेकडे. या नाटकाच्या लेखिका आहेत सुचिता जाधव व नाटकाचे दिग्दर्शक आहेत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष जाधव सर व या नाटकासाठी नेपथ्य केले आहे ते मी स्वतः म्हणजेच श्री संदीप वाकचौरे सर यांनी. या नाटकाच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आपल्या मतदारसंघाचे माननीय खासदार साहेब व त्यांचे PA माननीय पंतप्रधानांच्या सूचनेनुसार एक गाव दत्तक घेण्यासाठी निवडतात व त्या गावचा फेरफटका मारत असताना 8 विविध प्रसंगांच्या माध्यमातून त्यांच्या लक्षात येते की आपल्या गावात, समाजात अशा कितीतरी छोटे छोटे स्वच्छतेच्या बाबतीत चुकीच्या सवयी आपल्याला आहेत व त्यामुळे आपल्या परिसराचे, आपल्या गावाचे आरोग्य आपण बिघडवत असतो. परंतु आपल्या जिल्हा परिषद शाळेत संस्काराचे धडे गिरवलेले विद्यार्थी आपल्या गावात स्वच्छता दूत म्हणून काम करत आहेत व गावकऱ्यांनाही स्वच्छतेचे महत्त्व पटवून देऊन आरोग्याचा मूलमंत्र देतात. चला तर मग बघूया सुप्रसिद्ध नाट्य दिग्दर्शक श्री संतोष जाधव सर दिग्दर्शित एक बहुरंगी बहुरंगी विनोदी नाटिका चला टाकूया एक पाऊल स्वच्छतेकडे.
काय रे, यायला एवढा उशीर का झाला तुला? उशिरा येण्याचा पगार देतो का मी तुला? मग मला दुसऱ्या पिढीचा विचार करावा लागेल. हो साहेब, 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 आपल्या मतदारसंघामध्ये किती रस्ते खराब झाले, गाडी पंक्चर झाली म्हणून यायला उशीर झाला. अरे, माझ्यासारखा खासदार निवडून आल्यावर आपल्या मतदारसंघातले सगळे रस्ते नकोत का असे असायला? साहेब, हे तर आपले दुर्दैव आहे. काय काय म्हणायचे काय तुला? जाऊ द्या ना साहेब. बरं सांगा मला, आजचं रवलं कुठे आपला? अरे, कालच मान्य पंतप्रधानांचं पत्र आलं आहे की प्रत्येक खासदाराने आपल्या मतदारसंघातील एक गाव दत्तक घेऊन त्याचा विकास करायचा आहे. हा साहेब, ते पत्र बघितले. त्यासाठी मी एका सुंदर गावाची निवड देखील केली आहे. हा? तू निवड केलीस? आणि कुठले सुंदर गाव? हो, ते नाही का पात्रामुळच्या बाजूचं गाव. कुठलं रे? अहो, ते नाही का, हा आता आठवलं, हागेवाडी. बर बर बर, हागेवाडी होय. चल, आज आपण त्या गावचा एक फेरफटका मारू आणि बघूया तुझ्या हागेवाडी कशी आहे ते. हा, चला साहेब, आता. चला चला चला, शाळेला जायला उशीर होतोय. ही तनिष्का कशी नाही आली अजून? तनिष्का, ए तनिष्का, चल, शाळेला जायला उशीर होतोय. आई आई, पटकन डब्बा दे, आधीच उशीर झाला आम्हाला. आले रे आले. बाई बाई बाई, किती काम! अजून भाजी चिरायची, स्वयंपाक करायचंय, झाडू मारायचंय. यो पिंट्या कुठे? अजून उठलाच नाही. पिंट्या, ए पिंट्या, उठ, सूर्य डोक्यावर आला, उठ लवकर. अरे मला चोराची आली. काय रे मुंड्या? हागू आले, हागू. अरे, तुला दिसत नाही का? मी काम करते. जा, त्या रस्त्याच्या कडेला बस. आई, बसतो.
डबा घेणार आहे.
तनिष्का तो पण रस्त्यावर संडासला बसलाय. ई शी ग बाई. आई, माझा आगून झाला, मुंडा धुवायले. आले रे आले. नुसता खा खा खातो आणि धुवायला मला लावतो. ये इकडं. नीट बस. हो बाजूला. आई, मी खेळायला जाऊ का? जा रे मुर्दे एकटाच खेळायला. अहो काकू, हे तुम्ही काय करत आहात? तुमच्याकडे शौचालय आहे ना, तरी पण तुम्ही पिंडाला रस्त्यावर संडासला बसवता. अगं पोरी, काय होतं त्याला? अगं पोरी, ते संडास तर बांधलंय, पण त्यावर मी फाट्या ठेवल्यात, तेवढा घरातला कचरा कमी होईल.
अहो ताई, आता काय पंतप्रधानांनी उभं करतो काय? तुमच्या घरात संडास आहे की नाही? तुम्ही त्याचा वापर करता की नाही?
अहो काकू, कसं सांगू तुम्हाला, शौचालयाचा वापर शौचासाठीच करायचा असतो. कसं कळत नाही तुम्हाला? अरे पोरा, ते आत बसलं काय आणि रस्त्यात बसलं काय, काय होतं त्याला? काकू, उघड्यावर शौचालय बसल्यावर त्यावर माशा आणि मच्छर फिरतात आणि ते जेवण आपल्या जेवणात बसतात. आणि काकू, आपण तेच अन्न खातो आणि त्यामुळे आपण आजारी होऊ शकतो.
आणि हो, आम्ही बघितलं की तुम्ही त्याची संडास धुवून आल्यावर तसेच बाहेर शिरायला बसलात, हे चांगलं आहे का?
अहो काकू, संडासवरून आल्यावर साबणाने स्वच्छ हात धुवायचे असतात, मग कामं करायची. आपल्या हाताला लागलेले किटाणू पोटात जाऊन वेगवेगळे आजार होऊ शकतात. बाई बाई बाई, हे तर मला माहीतच नव्हतं. असं पण असतंय होय. हा पोरा, आज तुम्ही माझे डोळे उघडलेस. मी आताच जाऊन त्या संडासमधल्या फाट्या काढते आणि त्याचा वापर आजपासून चालू करते. शौचालयाचा वापर शौचासाठी करा, शौचावरून आल्यावर साबणाने स्वच्छ हात धुवा.
अरे वा मुलांनो, फारच हुशार दिसताय तुम्ही. मुलांनो, आज आम्ही तुमचे गाव बघायला आलो आहोत. दाखवाल का तुम्ही आम्हाला तुमचे गाव?
हो हो, नक्की.
चला तर मग आमच्या सोबत.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया। बाई ग बाई, सूर्य डोक्यावर आला त्याला माणूस अजून उठला नाही. धनी, धनी, ओ धनी, उठा ना. ती गुरं तुमच्या नावानं बोंबलायला लागल्यात. उठा लवकर.
लक्ष्मी, काय झालं तुझं? ती झोपून पडते. त्या म्हशीपेक्षा तू जास्त ओरडायला लागली. नक्की म्हस ओरडते का माझी बायको ओरडते, मला ते कळतच नाही बाबा.
ओ धनी, ए बोला घ्या तुम्ही.
तू माझी लक्ष्मी आहेस ना, ज्यामध्ये चाय पिणे, चाय पिले तर फ्रेश झालं वाटतं.
काय बोला तुम्हाला?
बोल ना, जे आवडेल ते बोल.
अहो धनी, सकाळी उठल्यावर दात दात सुद्धा रोज लागतोय तुम्हाला.
गप आहे. आली म्हणून शाळा शिकवायला खेळातली येडी तू. तुला काय करायचं? तुला बेटी म्हणतात बेटी.
अहो काका, काकू जे सांगतात ते बरोबर आहे. आमच्या शाळेतल्या बायांनी पण सांगितलंय, सकाळी उठल्यावर आधी दात घासायचे. काका, आपण रात्री जेवल्यानंतर झोपतो बघा, तेव्हा अन्नातले काही कण आपल्या दातात अडकतात, त्यावर किटाणू तयार होतात आणि मग ते किटाणू पोटात गेले, मग काय होतं? पोटाचे आजार होतात. म्हणून काका, सकाळी उठल्यावर आधी दात घासायचे, नंतर काहीतरी खायचे.
हा बरं, आता मी उठल्यावर दात घाशीन, मग चहा पिईन.
जर आपले शरीर स्वच्छ ठेवायचे असेल तर दिवसातून 2 वेळा दात घासणे अतिशय गरजेचे आहे.
अरे वा मुलांनो, फारच हुशार दिसताय तुम्ही. चला मुलांनो, आता आपण पुढे जाऊयात.
स्वच्छ नेटके सुंदर जीवन आता मी जगणार, आता मी जगणार.
बाई ग बाई,
आई, दिवाळीची साफसफाई, किती हा कचरा, अजून झाडू मारायचा आहे, लादी पुसायची आहे, किती काम. काय काय ए सातवे, तुला माझं जागा दिसलेला काय कचरा टाकायला? तुझ्या हाती झाड माझ्या घरात कशाला ग? काय काय भवाने, मला तर माहित नाही का तुझं कचरा कुठे टाकतेस? सांगू का ते शेजारच्या बाईंना, तुझं कचरा तिच्या घरात लपवून ठेवतेस. आली मोठी शहाणी मला शिकवायला. ए खापरतोंडे, लय बोलायला लागलीस हा? गप गुमाना कचरा उचल, नाही तर सगळा कचरा गोळा करून तुझ्या घरातच टाकीन. माझ्या घरात येऊन तर बघ, नाही तुझ्या जिपऱ्या धरल्या तर. मी आता ऐकून घ्याल बाई तुझं. या कचऱ्यातच तुला लोटीन. तू काय लावलं मी तुलाच लावते. मी तुझ्या झोपड्या लावीन, मी तुझ्या रट्ट्यात लावीन.
अहो ताई थांबा, अहो ताई थांबा, असं तुम्ही का भांडता?
मी नाही भांडत, हिलाच नेऊन आलाय. ए कातोंडे, गप तू.
अहो ताई थांबा थांबा, असं भांडू नका.
मग तुम्ही सांगा या कचऱ्याचं काय करायचं? आम्ही सांगता कचऱ्याचं काय करायचं? ही कालची शेंबडी पोरं अक्क शिकवणार नाही आम्हाला. बघा की कालची शेंबडी पोरं शिकवणार आम्हाला.
अहो ताई तुम्ही थांबा, त्या पोरांचं ऐकून तर घ्या एकदा.
अहो काकू, आम्हाला आमच्या जिल्हा परिषद शाळेत शिकवलंय, ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा करायचा आणि आपल्या गावाच्या बाहेर जो मोठा शेत आहे बघा, त्याच्यात एक मोठा खड्डा खोदून पूर्ण गावात कचरा त्यात टाकायचा.
आणि हो, त्यामुळे काय होतं माहिती आहे का? शेतीसाठी लागणारा उपयोगी खत तयार होतो आणि त्या खताला कंपोस्ट खत असे म्हणतात.
आता ग बया, काय म्हणाला, कोणता उपट खत? अहो कंपोस्ट खत म्हणजे काय असतं ते? ओला कचरा व सुका कचरा एकत्र करून जो खत तयार होतो त्याला कंपोस्ट खत म्हणतात. असं होय. अशा पद्धतीने कोणत्या दारात कचरा राहणार नाही आणि गाव पण कसं स्वच्छ व सुंदर दिसेल. हा पोरांनो, आजपासून मी ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करूनच आपल्या गावाच्या बाहेर जो मोठा खड्डा आहे बघा, त्यात नेऊन टाकत जाईल. हा पोरांनो, आता मी तेच करीन.
शाबास मुलांनो, आज तुम्ही मला दाखवून दिलं की जिल्हा परिषद शाळेतच खरे मुलं घडतात. चला आता आपण पुढे जाऊयात.
जागो जागो, स्वच्छता का सूरज निकला, कोना कोना इस शहर का उजला. जागो जागो, स्वच्छता का सूरज निकला, कोना कोना इस शहर का उजला. नीतू, ए नीतू, उठ ग, स्कूलला जायचं नाही का? काय ग, झोपू दे ना. अगं तुझी स्कूल बस येईल आता, उठ लवकर. काय ग मी मग तुला मला लवकर उठवता येत नाही का? आता मी काय करेल? आता माझी स्कूल बस येईल. जा पटकन तोंड धु आणि स्कूलचे कपडे घाल. आंघोळीच्या भानगडीत पडू नको. ते इंग्लिश मिडियमवाले स्कूलमध्ये लेट झाले स्कूलमध्ये जाऊ देत नाही. हो मम्मी, आता मी तेच करते.
कस के जूता, कस के बेल्ट, खोस के अंदर अपनी शर्ट, मंजिल को चली सवारी, कंधों पे जिम्मेदारी, हाथ में फायर मन में दम, मीलों मील चलेंगे हम, हर मुश्किल से टकराएंगे, टस से मस ना होंगे हम।
चल मी तुला सोडायला येते. <laughs> अगे नीतू, तुम्ही आंघोळ नाही केली का? असं वाटतंय तू झोपेतूनच उठलीये. अगं तनिष्का, तू का तुझी बोलत बसले? तिला आधीच उशीर झाले, तिची स्कूल बस येईल आता. तुमच्यासारखं नाही तिथं इथं जिल्हा परिषद शाळेमध्ये जायचं. अहो काकू, आम्हाला आमच्या जिल्हा परिषद शाळेत शिकवलंय, सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ दात घासायचे आणि मग स्वच्छ आंघोळ करायची. अरे पोरांनो, ते इंग्लिश मिडियमवाले कुठे बघतात आंघोळ केले का नाही, दात घासले की नाही. फक्त सूटबूट घालून, टाय लावून, पावडर लावून गेलं की झालं.
अहो ताई, ते बघत नाही म्हणून काय झालं? आपण तर आपल्या शरीराची स्वतः स्वच्छता ठेवली पाहिजे ना.
ही पोरं बरोबर बोलतात. सकाळी लवकर उठलं पाहिजे, स्वच्छ दात घासले पाहिजे आणि मग स्वच्छ आंघोळ केली पाहिजे. हो मम्मी, तनिष्का ते बोलते ते बरोबर आहे. आता तुम्हाला लवकर उठवत जा, मग मी दात घासत जाईल, मग मी आंघोळ करत जाईल, मगच मी शाळेत जाईल.
जेव्हा आपले शरीर स्वच्छ व सुंदर राहते तेव्हा आपले मन सुद्धा निरोगी राहते.
चला साहेब, नदीकाठचा परिसर बघून येऊ.
नक्की चला रे मुलांनो, आमच्या सोबत पाहून येऊयात नदीची स्वच्छता कशी आहे ते.
काही बया बघत बसली ताट मांडून, जरा बाजूला बस की कपडे धुवायला. तुला काय करायचंय? मी कुठे कपडे धुवीन? तुझं पाणी भरलं कुठे? साहेब, ते बघा काय चाललंय नदीवर. अरे आई, काय चाललंय तुमचं? जे पाणी आपण पिण्यासाठी वापरतो त्याच पाण्यात तुम्ही गाई म्हशी आणि तुम्ही कपडे धुता.
अहो साहेब, मग काय गाय म्हशी आंघोळ काय मोरीत नेऊन घालायची का?
हो, मग आम्ही कपडे कुठे धुवायचे? नदीच्या पाण्यात गाय म्हशी कपडे धुतल्याने पाणी खराब होतं.
असं खराब पाणी पिल्याने गावात रोगाची साथ येऊ शकते, लोक आजारी पडू शकतात. असं स्वच्छ पाणी पिल्याने कॉलरा, कावीळ हे आजार सुद्धा होतात.
नदीचे पाणी स्वच्छ ठेवणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे.
दादा, ताई, ऐका, आपण गावाच्या बाहेर एक मोठी पाण्याची टाकी बांधलेली आहे. तुम्ही त्याचा वापर गाय, म्हशी आणि कपडे धुण्यासाठी करू शकता.
हा साहेब, आजपासून मी तिथेच कपडे धुवत जाईल.
हा साहेब, मी पण गाई म्हशी आंघोळ टाकीला नेऊन घाले.
बाळांनो, खरंच तुम्ही खूप हुशार आहात.
साहेब, आमच्या बाई पण आम्हाला खूप छान शिकवतात. इथं या आयोजनावर मुलांना शाळेचा परिसर देखील.
हो हो, ठीक आहे.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया. अरे गणपे, ए शिल्पे, कुठे सगळेजण गेलेत की? या ना लवकर, आपली बैठकीची वेळ झाली, या लवकर. आलो रे आलो.
कॉलर को थोड़ा सा ऊपर चढ़ा के, सिगरेट के धुएं का छल्ला बना के, सोच जाने क्या जो होना है होगा, चल पड़े हम फिक्र यार धुएं में उड़ा के। जाने क्या होगा हमारे, जाने क्या होगा मौला।
अहो काका, हे तुम्ही काय करत आहात? गुटखा खाऊन सिगारेट फुंकून ही जागा खराब करत आहात. तुम्ही स्वतःचं आरोग्य पण खराब करत आहात आणि आपल्या शाळेचा परिसर देखील खराब करत आहात. आमच्या बाईने आम्हाला शिकवलंय, सिगारेटच्या धुरामुळे वायू प्रदूषण होते, त्यामुळे हवा दूषित होते, तसेच आपले आरोग्य देखील खराब होते. सिगारेट, गुटखा, तंबाखू, दारू यामुळे टीबी, कॅन्सर असे रोगही होतात.
अरे या मुलांचं ऐका, किती चांगल्या प्रकारे समजावून सांगतात. स्वतः निरोगी राहा रे आणि आपलं गाव पण स्वच्छ व सुंदर ठेवा.
माफ करा आम्हाला साहेब, आम्ही पुन्हा असं करणार नाही. आम्ही स्वतःची काळजी घेऊन आपण स्वच्छ व सुंदर ठेवू.
साहेब, आजपासून दारू सोडली.
अरे शाळा तर भरली, ही मुले तिकडे काय करतात? अरे मुलांनो, शाळा भरण्याची वेळ झाली, काय करता तुम्ही तिकडे? आलो आलो बाई. काय काय मुलांनो, या उशीर का झाला? कुठे होता तुम्ही?
अहो बाई, थांबा थांबा.
साहेब तुम्ही या या या.
बाई, मुलांवर रागवू नका. तुमचे विद्यार्थी आमच्या सोबत होते, आमच्यामुळे त्यांना उशीर झाला.
आम्ही या गावाची पाहणी करण्यासाठी आलो होतो. हे गाव किती स्वच्छ व सुंदर आहे हे बघण्यासाठी आलो होतो.
ही मुलं आम्हाला गावातच रस्त्यातच भेटली. खूप छान स्वच्छतेविषयी लोकांना माहिती सांगत होते. खूप छान शिक्षण देता तुम्ही त्यांना.
साहेब, आमच्या जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी शिक्षणातच नाही तर कला, क्रीडा, विविध स्पर्धा परीक्षा अशा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये खूप चांगले यश मिळवत आहेत.
बाई, तुमच्या शाळेचा परिसर देखील खूपच स्वच्छ व सुंदर आहे.
हो खरंच, तुमची मुलं सुद्धा स्वच्छ सुंदर तसेच हुशार देखील आहेत.
साहेब, आमच्या जिल्हा परिषद शाळेचा उद्देशच असतो की या शाळेतून शिकून गेलेला विद्यार्थी त्याचा सर्वांगीण विकास होऊन तो चांगला नागरिक झाला पाहिजे.
अच्छा.
पण आजचं दुर्दैव जसं की आजकाल इंग्लिश मीडियम मध्ये मुलं शिकवली म्हणजे फॅशन व स्टेटसचे लक्षण मानलं जातं
खरं आहे.
त्यामुळे जिल्हा परिषद शाळेचा पट झपाट्याने कमी होत चाललाय.
ही मात्र वाईट गोष्ट आहे.
बरं, एक गोष्ट सांगू का साहेब तुम्हाला?
हा, सांगा ना.
आमच्या जिल्हा परिषद शाळेत जेवण, गणवेश व इतर अनेक गोष्टी विद्यार्थ्यांना मोफत मिळतात, परंतु फुकटची किंमतच आजकाल राहिली नाही ना.
हे देखील खरं आहे.
आजकालची लोक गडगंज फी भरून विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियममध्ये घालतात. तेथे गणवेश, पुस्तके व इतर अनेक गोष्टींसाठी पुन्हा वेगळे पैसे मोजतात.
अच्छा.
बरं, गंमत अशी, एवढा खर्च करूनही शिक्षणासाठी मात्र त्यांना आणखी पैसे भरून ट्युशन लावावी लागते ना. हेच तर साहेब दुर्दैव आहे.
खरं आहे तुमचं म्हणणं. ही मुलं जर अशीच जिल्हा परिषद शाळेत शिकत राहिली तर भविष्यात एक आदर्श नागरिक म्हणून उभे राहतील आणि गाव पण कसं स्वच्छ व सुंदर बनेल. आजही आम्ही पाहिलं की ही मुलं संपूर्ण गावभर स्वच्छता दूत म्हणून काम करीत आहेत. गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
तर मंडळी, पाहिलं ना, स्वतः निरोगी राहा आणि गाव पण स्वच्छ व सुंदर ठेवा.
चला मंडळी, आपण एक शपथ घेऊया. जिल्हा परिषद शाळेचा एकच ध्यास, करूया मुलांचा गुणवत्ता विकास. चला शिकूया, पुढे जाऊया, जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेऊया. स्वच्छता आम्ही घरोघरी करू, रोगराई दूर सारू. शाळा, नदी, दवाखाना, हॉटेल, स्वच्छता आता सगळीकडे भेटेल. घेऊ शपथ, जिंकू दे देशाचा मान, घेऊ शपथ, जिंकू दे देशाचा मान. स्वच्छ भारत स्वच्छता अभियान. धन्यवाद.